गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 8वा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास 10वा शून्यत्व निरशन नाम. श्रीराम समर्थ. जनाचे अनुभव पुसता कल्लोळ उठिला अवचिता, हा कथा कल्लोळ अहो श्रोता कौतुके ऐकावा. एक म्हणती हा संसारू करिता पाविजे पैल पारू, आपला नव्हे की जोजारू जीव देवाचे. एक म्हणती हे न घडे लोभ येऊन अंगी जडे, पोटस ते करणे घडे सेवा कुटुंबाची. एक म्हणती स्वभावे संसार करावा सुखे नावे, काही दान पुण्य करावे सद्गती कारणे. एक म्हणती संसार खोटा वैराग्य घ्याव्या देशवटा, येणे स्वर्गलोकीच्या वाटा मोकळ्या होती. एक म्हणती कोठे जावे व्यर्थची कासाया हिंडावे, आपुले आश्रमी असावे आश्रम धर्म करुणी. एक म्हणती कैसा धर्म अवघा होतसे अधर्म, ए संसारी नाना कर्म करणे लागे. एक म्हणती बहुता परी वासन असावी बरी, येणेचे तारेजे संसारी अनायसे. एक म्हणती कारण भाव भावेची पाहाविजे देव, येरहे अवघेच वाव गता गोवी. एक म्हणती वडिले जीवे अवघी देवची मानावी, मायबापे पूजित जावी एका भावे. एक म्हणती देव ब्राह्मण त्याचे करावे पूजन, मायबाप नारायण विश्वजनाचा. एक म्हणती शास्त्र पहावे तेथे निरूपिले देवे, तेने प्रमाणची जावे परलोकासी. एक म्हणती अहो जना शास्त्र पाहता पुरवेना, या कारणे साधुजना शरण जावे. एक म्हणती सांडागोटी वायची करती चावोटी, सर्वास कारण पोटी भूतदया असावी. एक म्हणती एकची बरवे आपुल्या आचारे असावे, अंतकाळी नाम घ्यावे सर्वोत्तमाचे. एक म्हणती पुण्य असेल तरीच नाम येईल, नाहीतरी भुली पडेल अंतकाळी. एक म्हणती जित असावे तवची सार्थक करावे, एक म्हणती फिरावे तीर्थाटन. एक म्हणती हे आटाटी पाणी पाषाणाची भेटी, सुबुकुळ्या मारती हिंपुटी कासावीस व्हावे.
एक म्हणती सांडी वाचाळी अगाध महिमा भूमंडळी दर्शन मात्रे होय होळी महापातकाची. एक म्हणती तीर्थ स्वभावे कारण मन अवरावे. एक म्हणती कीर्तन करावे सावकाश. एक म्हणती योग बरवा मुख्य तोची आदी साधावा देहो अमरची करावा अकस्मात. एक म्हणती ऐसे काय काळवंचना करू नये. एक म्हणती धरावे स्वय भक्ती मार्गाची. एक म्हणती ज्ञान बरवे. एक म्हणती साधन करावे. एक म्हणती मुक्त असावे निरंतर. एक म्हणती अर्नंगळा धरी पापाचा कंटाळा. एक म्हणती रे मोकळा मार्ग अमुचा. एक म्हणती हे विशेष करू नये निंदाद्वेष. एक म्हणती सावकाश तुष्टसंग त्यागावा. एक म्हणती ज्याचे खावे त्या सन्मुखची मरावे तेने तत्काळची पावावे मोक्ष पद. एक म्हणती सांडा गोटी आधी पाहिजे ते रोटी मग करावी चाहुटी सावकाश. एक म्हणती पाऊस असावा मग सकळ योग बरवा कारण दुष्काळ न पडावा म्हणिजे बरे. एक म्हणती तपोनिधी होता उळती सकळ सिद्धी. एक म्हणती रे आदी इंद्रपद साधावे. एक म्हणती आगम पहावा वेताळ प्रसन्न करून घ्यावा तेने पाविजे देवा स्वर्गलोकी. एक म्हणती अघोर मंत्र तेने होईजे स्वतंत्र श्रीहरी जयेचा कळत्र तोची ओळे. ती लागले सर्व धर्म तेथे कैसे क्रियाधर्म. एक म्हणती कुकर्म तिच्यामध्ये. एक म्हणती एक साक्षेप करावा मृत्युंजयाचा जप तेने गुणे सर्व संकल्प सिद्धी ते पावती. एक म्हणती बटू भैरव तेने पाविजे वैभव. एक म्हणती झोटिंग सर्व पूर्वी तसे. एक म्हणती काळी कंकाळी. एक म्हणती भद्रकाळी. एक म्हणती उच्चिष्ट चांडाळी साहे करावी. एक म्हणती विघ्नहर. एक म्हणती भोळा शंकर. एक म्हणती सत्वर पावे भगवती. एक म्हणती मल्हारी सत्वरची सौभाग्य करी. एक म्हणती महावरी भक्ती व्यंकटेशाची. एक म्हणती पूर्व ठेवा. एक म्हणती प्रयत्न करावा. एक म्हणती भार घालावा देवाचवरी. एक म्हणती देव कैसा अंतची पाहो भल्याचा. एक म्हणतो देव कैसा अंतची पाहतो भल्यांचा. एक म्हणती हा युगाचा युग धर्म. एक आश्चर्य मानिती. एक विस्मयो करती. एक कंटाळून म्हणती काय पहावे ते पहावे. ऐसे प्रपंचिक जन लक्षणे सांगता गहन परंतु काही एक चिन्ह अल्पमात्र बोलिजे. आता असो हा स्वभाव ज्ञाताचा कैसा अनुभव तोही सांगिजेले सर्व सावध ऐका. एक म्हणती करावी भक्ती श्रीहरी देईल सद्गती. एक म्हणती ब्रह्मप्राप्ती कर्मेची होय. एक म्हणती भोग सुटेना जन्म मरण हे तुटेना. एक म्हणती उर्मी नाना अज्ञानाच्या. एक म्हणती सर्व ब्रह्म तेथे कैसे क्रियाकर्म.
एक म्हणती हा धर्म बोलूची नये. एक म्हणती सर्व नाशे, उरले तेची ब्रह्म असे. एक म्हणती ऐसे नसे समाधान. सर्व ब्रह्म केवळ. दोन्ही पूर्व पक्षाचे भ्रम, अनुभवाचे वेगळे वर्म म्हणती एक. एक म्हणती हे न घडे, अनिर्वाच्य वस्तू घडे. जे बोलता मौन्य पडे वेदशास्त्राशी, तव श्रोता अनुवादला. मने निश्चय कोण केला, सिद्धांत मते अनुभवाला उरी कैसी. अनुभवदेही वेगळाले, हे पूर्वीच बोलिले, आता काही एक केले नवचकी. एक साक्षीत्वे वर्तती, साक्षी वेगळाची म्हणती. आपण दृष्टा ऐशी स्थिती स्वानुभवाची, दृश्यापासून दृष्टा वेगळा, ऐसी अवलिप्तनाची कळा. आपण साक्षीत्व निराळा स्वानुभवे, सकळ पदार्थ जाणता, तो पदार्थाहून परता, देही असून अलिप्तता सहजीची झाली. एक ऐसे स्वानुभवे, म्हणती साक्षीत्वे वर्तावे, दृश्य असावे वेगळे व्हावे द्रष्टेपणे. एक म्हणती नाही भेद, वस्तू ठाईची अभेद, तेथे कैसा मतिमंद द्रष्टा आणिला. अवघी साकाराची स्वभावे, तेथे कडू काय निवडावे, द्रष्टा कैसा स्वानुभावे अवघेची ब्रह्म. प्रपंच परब्रह्म अभेद, भेदवादी म्हणती भेद, परी हा आत्मा स्वानंद आकारला. विगुरले तूप थिजले, तैसे निर्गुणची गुण आले, तेथे काय वेगळे केले द्रष्टेपणे. म्हणून दृष्टा आणि दृश्य अवघा एकची जगदीश, दृष्टेपणाचे सायास कायास कासयासी. ब्रह्मची आकारले सर्व, ऐसा एकांचा अनुभव, ऐसे दोन्ही स्वभाव निरोपिले. अवघा आत्मा आकारला, आपण भिन्न कैसा उरला, दुसरा अनुभव बोलिला ऐसी या परी. ऐक तिसरा अनुभव. अवघा आत्मा आकारला, आपण भिन्न कैसा उरला, दुसरा अनुभव बोलिला ऐसी या परी. एक तिसरा अनुभव. प्रपंच सारोनिया सर्व, काही नाही तोची देव ऐसे म्हणती. दृश्य अवघे वेगळे केले, केवळ अदृश्यचे उरले, तेची ब्रह्म अनुभवले म्हणती एक. परी ते ब्रह्म म्हणू नये, उपायासारखे अपाय, शून्यत्वास ब्रह्म काय म्हणू येईल. दृश्य अवघे ओलांडिले, अदृश्य शून्यत्वी पडिले, ब्रह्म म्हणून मुरडले तेथूनच मागे. इकडे दृश्य तिकडे देव, मध्ये शून्यत्वाचा ठाव, तया संबंधी बुद्धिस्तव प्राणी ब्रह्म म्हणे. रायास नाही ओळखिले, सेवकास रावेसे कल्पिले, परिती अवघेच व्यर्थ गेले राजा देखिता.
तैसे शून्यत्व कल्पिले ब्रह्म, पुढे देखिता परब्रह्म. शून्यत्वाचा उगा भ्रम तुटून गेला, परी हा सूक्ष्म आडतळा. वारी विवेके वेगळा, जैसे दुग्ध घेऊन जळा राजहंस सांडी. आदी दृश्य सोडिले, मग शून्यत्व ओलांडिले. मूळ माये परते देखिले परब्रह्म. वेगळेपणे पाहणे जडे, तेने वृत्ती शून्यत्वी पडे. पोटी संदेह पवाडे शून्यत्वाचा, भिन्नपणे अनुभविले, तयास शून्य ऐसे बोलिले. वस्तू लक्षिता भिन्न झाले पाहिजे आधी, वस्तू आपणची होणे ऐसे वस्तूचे पाहणे. निश्चयचे भिन्नपणे शून्यत्व लाभे. या कारणे शून्य काही परब्रह्म होणार नाही. वस्तुरूप होऊन पाही स्वानुभवे. आपण वस्तू सिद्धची आहे, मन मी ऐसे कल्पू नये. साधू संगती उपाये तुची आत्मा. मन मी ऐसे नथिले, संती नाही निरोपिले. मानावे कोणाच्या बोले मन मी ऐसे. संतवचनी ठेविता भाव, तोची शुद्ध स्वानुभव. मनास जैसा स्वभाव आपण वस्तू, जयाचा घेवा अनुभव, तोची आपला निरारेव. आपुन घेता अनुभव विश्वजन. लोभी धन साधू गेले, तव ते लोभी धनच झाले. मग ते भाग्यपुरुषी बोल भोगिले सावकाश. तैसी देहबुद्धी सोडिता सावकाश साधकास झाले तत्वता. अनुभवाची मुख्य वार्ता तेही ऐसी. आपण वस्तू मुळी एक, ऐसा ज्ञानाचा विवेक. येथून हा ज्ञानदशक संपूर्ण झाला. आत्मज्ञान निरोपिले, यथामतीने बोलिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे शून्यत्व निरसन नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.